हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग हे काल ब्याण्णव ब्याण्णव वर्षी आपल्याला सोडून गेले. खऱ्या अर्थाने आंतरराष्ट्रीय ख्यातीचे थोर अर्थशास्त्रज्ञ म्हणून त्यांची ख्याती आहे. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर, त्यानंतर एकोणीसशे एक्क्याण्णव साली ज्यावेळेस आर्थिक एक मोठं धोरण घेतलं गेलं, जगा खुल्या अर्थव्यवस्थेचा स्वीकार करण्यात आला आणि ज्यानंतर खऱ्या अर्थाने मोठी गती भारतीय अर्थकारणाला मिळाली. अर्थ त्यामध्ये मनमोहन सिंग यांचा मोठा वा मोलाचा वाटा आहे, सिंहाचा वाटा आहे. सोनियाजी गांधी यांनी मनमोहन सिंग यांना खरं म्हणजे खूप मोठा निर्णय आणि अतिशय चांगला निर्णय होता की देशाच्या आर्थिक देशाच्या नेतृत्वाची सूत्रे एका थोर अर्थ अर्थशास्त्राच्या ताब्यात देण्याचे जे निर्णय सोनिया गांधींनी घेतला त्याबद्दल त्यांना देखील या निमित्ताने धन्यवाद दिले पाहिजे. आणि आपण पाहतो की त्यांच्या काळामध्ये दहा वर्ष ते देशाचे पंतप्रधान होते. अतिशय मोलाचे निर्णय त्यांनी घेतले, देशाच्या अर्थकारणाला स्थैर्य प्राप्त दिलं, गती दिली. दोन हजार आठ साली जगामध्ये जेव्हा अर्थमंदी आली होती त्यावेळेस अमेरिकेसारखे राष्ट्रसुद्धा अडचणीत आले होते. त्यावेळेस भारताची अर्थव्यवस्था मात्र त्यांनी कुठेही घसरू दिली नाही. त्याचं जागतिक पातळीवर कौतुक झालं. जागतिक पातळीवर अमेरिकेचे तत्कालीन अध्यक्ष बराक ओबामा साहेब यांनी सुद्धा त्यांची खूप स्तुती केली होती. मनमोहन सिंग हे वाचाळ नव्हते, ते अत्यंत संयमाने बोलायचे, कमी बोलायचे, परंतु धडाडीने त्यांनी निर्णय घेतले होते. ज्याप्रमाणे त्यांनी आर्थिक त्याला गती दिली त्याचप्रमाणे त्यांनी त्यांच्या काळामध्ये शिक्षणाचा हक्क कायदा आला, त्यांच्या काळामध्ये अन्न सुरक्षा कायदा झाला, त्यांच्या काळामध्ये माहितीचा अधिकार जनतेला मिळाला. पंतप्रधान मनमोहन सिंग आणि देशाच्या नेत्या सोनिया गांधी यांनी हे क्रांतिकारक निर्णय त्यांच्या काळामध्ये त्या ठिकाणी घेतलेले. ॲक्ट टू सर्व्हिस, तिथे आलेल्या प्रत्येक व्यक्तीचं काम वेळेवर झालं पाहिजे. माहितीचा अधिकार, ज्याच्या आधारे एक पारदर्शकता आली पाहिजे आणि जनतेच्या हातामध्ये मोठा अधिकार दिला. शिक्षणाचा अधिकार, असे अनेक क्रांतिकारक निर्णय घेत असताना त्यांनी देशातल्या I I टीच्या संख्या दुप्पट केली. खूप महत्त्वपूर्ण निर्णय माननीय मनमोहन सिंग यांनी घेतले होते. एक सज्जन गृहस्थ, एक राजकारणातील अत्यंत संयमी नेतृत्व मनमोहन सिंग यांच्या जाण्यामुळे खूप मोठी हानी देशाची झालेली. एक थोर अर्थशास्त्रज्ञाला आपण मुकलेलो आहोत आणि निश्चितपणाने भारताच्या इतिहासामध्ये एक कर्तबगार पंतप्रधान, एक थोर आंतरराष्ट्रीय ख्यातीचे अर्थशास्त्रज्ञ म्हणून त्यांची नोंद त्या ठिकाणी घेतली जाईल असं मला वाटतं. मी त्यांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करतो.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.